News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
गेल्या काही महिन्यांपासून पुण्यात ड्रग्जचा साठा सापडण्याच्या घटना थांबता थांबत नाही. अंमली पदार्थांचं हब झालेल्या पुणे शहरात गुन्हे शाखेनं लोहगाव येथून तब्बल 1 कोटी रुपयांचे अंमली पदार्थ जप्त केले आहेत. या कारवाईत तिघांना अटक केली आहे. श्रीनिवास गोदसे, रोहित बेंडे, निमिष अबनावे अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. याबाबत पोलीस हवालदार संदीप शिर्के यांनी विश्रांतवाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार टिंगरेनगर येथील एका अपार्टमेंटमध्ये तिघेजण आले असून त्यांच्याकडे अंमली पदार्थ असल्याचा संशय असल्याची बातमी अंमली पदार्थ विरोधी पथकाला मिळाली. त्यानुसार पोलिसांनी तेथे जाऊन पाहिले असता तिघेजण रोडच्याकडे उभे होते. त्यांची झडती घेतल्यावर त्यांच्याकडे 471 ग्रॅम मेफेड्रॉन, 4 मोबाईल, दुचाकी, कार आणि 2 इलेक्ट्रॉनिक वजन काटा असे एकूण 1,89,460 रुपयांचा माल जप्त करण्यात आला आहे. News Maharashtra K9साठी प्रतिनिधी स्वप्नील कांबळे, पुणे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.